नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता दहावीचं वर्ग समीकरणे प्रकरण पाहत आहोत. यातला सराव संच दोन पॉईंट दोन. मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पाहिल्यातले चार उदाहरणं पाहिले. आज पाच नंबरचं उदाहरण पाहतोय. खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. तर यातलं आहे दोन एक्स वर्ग वजा दोन एक्स अधिक एक छेद दोन बरोबर झिरो. आता हा आपल्याला वर्ग समीकरण सोडवायचं आहे, तर हा पूर्णांक नको आहे आपल्याला अवयव पाडताना, तर पूर्ण समीकरणाला दोनने गुणून घ्यायचं. दोनने गुणून घेतलं तर इथे येईल चार एक्स वर्ग वजा दोनने गुणल्यावर बेदुने चार एक्स अधिक दोनने गुणल्यावर अंशामधले दोन आणि छेदामधले दोन कॅन्सल होतील, किती राहील इथे एक बरोबर झिरो. आता हे समीकरण आलं, आपल्याला वर्ग समीकरण ह्याच रूपात पाहिजे असतं. ए एक्स वर्ग plus B X plus C बरोबर झिरो, एक्स वर्ग एक्स आणि स्थिरांक संख्या. तर आता पहा, पहिलं पद आणि शेवटचं पद, एक्स वर्गचा सहगुणक चार आहे, चार आणि एकचा गुणाकार केला चार एक चार. आपल्याला अवयव शोधायचे. आता चार गुणाकार चार आला पाहिजे, मध्ये वजा चार आलं पाहिजे, तर बेदुने चार. इथं दोन्ही मायनस घेतले तर दोन आणि दोन यांची बेरीज केली तर मायनस चार येते आणि गुणाकार केला तर बेदुने चार, तर मायनस मायनस प्लस चार येतो. तर हे आपण अवयव शोधले. आता समीकरणामध्ये शोधलेले अवयव टाकायचे. पहिलं पद जसंच्या तसं, मध्ये अवयव टाकायचे, एक्स रूपात टाकायचे, दोन एक्स वजा दोन एक्स आणि शेवटचं पद जसंच्या तसं संख्या. आता पहा, दोन दोनमधून आपण सामायिक काढायचे. ह्या पहिल्या ह्याच्यातून दोन एक्स सामायिक काढूयात. इथे काय राहील, दोन सामायिक काढल्यानंतर दोन एक्स वजा इथे काय येईल, एक येईल सामायिक काढल्यामुळे. आता इथे पहा, वजा दोन एक्स वजा एक, इथे सामायिक काहीच निघत नाही, तर व वजा एक काढूयात आपण. मग कंसामध्ये काय राहील, वजा एक्स काढल्या एक काढल्यानंतर दोन एक्स वजा एक, मायनस सामायिक काढल्यामुळं मधले चिन्ह बदलतात, बरोबर झिरो. दोन एक्स वजा एक, दोन एक्स वजा एक हा सारखा कंस आला. सारखा आलेला कंस आपण एकदाच लिहिणार आहे, दोन एक्स वजा एक आणि दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा एक बरोबर झिरो. आता हे दोन एक्स वजा एक प्रत्येक कंसाची किंमत किती आहे, झिरो आहे, बरोबर झिरो. दोन एक्स वजा एक बरोबर झिरो. दोन एक्स बरोबर मायनसचे एक बरोबर गेले तर काय होतील, प्लस दोन एक्स बरोबर एक, मायनसचे बरोबर गेल्यावर प्लस होतात. तर पहा, आता हे गुणाकारात दोन आहेत तर बरोबरच्या पुढे गेले तर कशात जातात? भागाकारात. एक छेद दोन. इथेही तसेच दोन एक्स म्हणजे दोन आणि एक्समध्ये गुणाकाराचं साईन आहे, गुणाकारातले दोन कशात जातात? भागाकारात. तर किती आलं? एक छेद दोन. तर दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे विचारलेत आपल्याला. दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे एक छेद दोन आणि एक छेद दोन आहेत. पुन्हा एकदा हे उदाहरण पाहूया, मग पुढचं पाहूया. वर्ग समीकरण सोडवायचे कोणती पद्धत वापरायला सांगितली? अवयव पद्धत. तर काय केलं? दिलेलं समीकरण आता आपल्याला अपूर्णांक नको आहे, त्यामुळे आपण पु दोनने गुणून घेतलं समीकरणाला. दोनने गुणलं तर इथे झाले चार एक्स वर्ग वजा बेदुने चार अधिक एक, कारण दोनने गुणल्यावर हे वरचे दोन आणि खालचे दोन काय झाले? अंशातले आणि छेदातले कॅन्सल झाले, एक राहतं, बरोबर झिरो. आता पहिलं चार एक्स वर्गाचा सहगुणक चार आणि शेवटचं शेवटचं पद एक, एक यांचा गुणाकार केला, चार एक चार. आता अवयव असे शोधले की जेणेकरून वजा चारमध्ये आलं पाहिजे, तर बेदुने चार गुणाकार केला तर मायनस मायनस प्लस चार येतो आणि मायनस दोन आणि मायनस दोन किती होतात? मायनस चार. शोधलेले अवयवमध्ये टाकले, पहिलं आणि शेवटचं संख्या जशीच्या तशी मध्ये टाकले. दोनमधून सामायिक काढलं दोन एक्स, दोन एक्स इथे काय राहिलं एक, इथं ए वजा एक काढलं, दोन एक्स वजा एक, साईन बदललं. हे दोन कंस सारखे आले तर आपण सोडवलेलं उदाहरण बरोबर आहे. मग तो कंस एकदाच लिहिला, बाकीचे दोन एक्स वजा एक दुसऱ्या कंसात. तर दोन एक्स बरोबर झिरो, प्रत्येक कंसाची किंमत किती आहे? झिरो. दोन एक्स वजा एक बरोबर झिरो, म्हणजे दोन एक्स बरोबर मायनस एक बरोबर गेले तर प्लस, इथेही मायनस एक बरोबरच्या पुढे गेले तर प्लस. आता दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे एक छेद दोन आणि एक छेद दोन ही आहेत. एक्सची किंमत आलेली आहे आपली. आता यामधलं हे पाचवं उदाहरण पाहिलं. आता उदाहरण नंबर पुढचं पाहणार आहोत आपण, उदाहरण सहा. सहावं उदाहरण आहे सहा एक्स. सहा नंबरचं उदाहरण आहे सहा एक्स वजा सहा एक्स वजा दोन छेद एक्स बरोबर एक. आता पहा, हे आपल्याला समीकरण पहिले सोडूयात आपण.
सहा एक्स वजा दोन छेद एक्स बरोबर एक. आता इथे छेदामध्ये काही नाही म्हणजे किती असतो? एक असतो. तर आता काय करतो आपण? छेदांचा गुणाकार आणि तिरकस गुणाकार. छेदांचा एक्स आणि एक्सचा गुणाकार केला तर एक्स, तिरकस गुणाकार सहा एक्स वर्ग मध्ये मायनस साईन बे एक बे बरोबर एक. आता पहा सहा एक्स वर्ग जसेच्या तसे वजा दोन आणि हे भागाकारातले एक्स काय येतील इकडे गेल्यास गुणाकारात जातील, किंवा असंही लक्षात घेतलं तरी चालतं, इथे काही नाही म्हणजे एक आहे. पुन्हा छेदांचा गुणाकार तिरकस गुणाकार. तर आता एक्स वर्गाचं पद पहिले, तर एक्स हे प्लस आहेत बरोबर घेतले तर काय होतील? मायनस, मायनस दोन बरोबर झिरो. आता पहा अवयव कसे शोधायचे? एक्स वर्गाचा सहगुणक किती आहे? सहा आणि शेवटची संख्या किती आहे? दोन. यांचा गुणाकार सहावी दुने बारा. पण कसे बारा पाहिजे? आता सहावी दुने बारा, तर बारा गुणाकार पाहिजे आणि मायनस साईन येते इथे मायनस बारा. संख्या शोधायच्या चार आणि तीन आहेत. पहिले संख्या शोधल्या, आता साईन पाहायचा. इथे आपल्याला मध्ये मायनस साईन लागते, तर मोठ्या संख्येला कोणतं? मायनस. मायनस चारमधून तीन गेले, इथे मायनस एक राहतो आणि गुणाकार केला चार त्रिक मायनस बारा, हा गुणाकार येतो. तर पहा पहिलं पद जसंच्या तसं. आता इथे शोधलेले अवयव टाकायचे. मायनस चार एक्स, हे मायनस चार एक्स अधिक तीन एक्स वजा दोन बरोबर झिरो. आता आपली पुढची स्टेप दोन दोनमधून आपण काय करूयात? सामायिक काढूयात. इथे दोन एक्स काढले, दोन एक्स सामायिक काढले, काय राहतं पाहूयात. बेत्रिक सहा तीन एक्स वजा बेदुने चार तीन एक्स वजा दोन. आता इथे काहीच सामायिक निघत नाही तेव्हा प्लस एक काढूया, तीन एक्स वजा दोन बरोबर झिरो. आता पहा हे कंस सारखे आले तर तो कंस आपण एकदाच लिहिणार आहे. तीन एक्स वजा दोन दुसऱ्या कंसात दोन एक्स अधिक एक बरोबर झिरो. प्रत्येक कंसाची किंमत किती आहे? झिरो. म्हणजेच तीन एक्स वजा दोन बरोबर झिरो किंवा दोन एक्स अधिक एक बरोबर झिरो. आता तीन एक्स बरोबर हे मायनस दोन बरोबरच्या पुढे गेले तर काय होतात? प्लस दोन. आणि इथे दोन एक्स बरोबर हे प प्लसचे एक बरोबर गेले तर काय होतील? मायनस एक.
आता हे गुणाकारातले तीन कशात जातील? भागाकारात. दोन छेद तीन. किंवा आता पहा, आता इथे पण दोन दोन एक्स आहे, गुणाकारातले दोन कशात जातात? भागाकारात. वजा एक छेद दोन. तर एक्सची किंमत दोन छेद तीन आणि वजा एक छेद दोन आलेली आहे. खाली पूर्ण वाक्यात उत्तर दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे दोन छेद तीन आणि दोन छेद तीन आणि वजा एक छेद दोन आहेत. तर पहा, आज आपण वर्ग समीकरणामधलं सराव संच दोन पॉईंट दोन प्रश्न पहिला, पाचवं उदाहरण पाहिलं आणि हे आता सहावं उदाहरण पाहिलं. तर हे सहावं उदाहरणामध्ये आणि पाचव्या उदाहरणामध्ये तुम्हाला जर काही अडचण वाटली तर मला कमेंट्स करून सांगा. आता पहा, तर आपण माझे मागचे व्हिडिओ पहा, म्हणजे त्यामध्ये मी इयत्ता दहावीचं पूर्ण प्रकरण प्रकरणाचे सराव संच टाकलेले आहेत. आणि आता हे आपण प दुसरं प्रकरण सुरू केलं वर्ग समीकरणे, यामधला सराव संच दोन पॉईंट दोन प्रश्न पहिल्यातला आज मी पाचवं आणि सहावं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तर बेसिक गणित तुम्हाला व्यवस्थित येण्यासाठी माझे मागचे व्हिडिओ पहा आणि उदाहरणांचा सराव करा, म्हणजे गणित विषय तुम्हाला सोपा जाईल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.